मराठी मातृभाषा चॅनल वर आपले स्वागत आज आपण मराठी बालभारती इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील अकरा नंबरचा धडा कठीण समय येतो या धड्याचा अभ्यास करणार आहोत मुलांनो या पाठामधून आपण एक सुंदर अशी गोष्ट सुद्धा शिकणार आहोत आपण या पाठाचे वाचन करून घेऊयात कृष्णाकाठी बसलेले राजापूर हे एक गाव का। साखर कारखान्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊस पिकवला जातो ऊसाची वाहतूक बैलगाडीतून केली जाते कारखान्यापर्यंत कच्चे पक्के रस्ते आहेत एकामागून एक ऊसाच्या गाड्या कारखान्याकडे जातात तर कृष्णा काठी म्हणजे जी कृष्णा नदी आहे त्या नदीच्या काठी बसलेले राजापूर हे एक गाव आहे आणि त्या, त्या गावामध्ये एक साखर कारखाना आहे आणि त्या साखर कारखान्यामुळे तेथील परिसरात मोठ्या प्रमाणात ऊस पिकवला जातो आणि त्या ऊसाची वाहतूक बैलगाडीने कारखान्यापर्यंत केली जाते एके दिवशी बैल थकल्यामुळे एक बैलगाडी इतर बैलगाड्यांच्या बरीच मागे राहिली होती मुंडासे गुंधाळलेला गाडीवान गाडी हाकत होता गाडीवर त्याची सात आठ वर्षाची मुलगी व बाजूलाच त्याची बायको बसली होती ती बैलगाडी बंधाऱ्यालगतच्या उताराला लागली रस्त्याच्या बाजूला खोदलेल्या मोठ्या खड्ड्याजवळ येताच आवाज झाला बैलगाडीचे एक चाक निखळून बाजूला पडले उसानी भरलेली गाडी एका बाजूला कलल्यामुळे गाडीवानाची बायको त्या खड्ड्यात पडली वरून उसाचे वांदे अंगावर पडू लागले गाडीवर बसलेली मुलगी एकीकडे फेकली गेली गाडीवान बैलाचा धरून धडपडत जमिनीवर आला पण गाडी उलटली आणि बैलाच्या गळ्याला एकाएकी फास बसला तो खड्डा तर उसाने पूर्णतः झाकला गेला नेमके याच वेळी दोन स्थानिक तरुण बाईक वरून कारखान्याकडे जाण्यास निघाले होते त्यांनी हा सारा प्रकार पाहिला आणि मोटरसायकल रस्त्याच्या कडेला लावून ते गाडीकडे धावले पहिल्यांदा बैलाच्या गळ्याचा फास सोडून ते गाडीवानाकडे वळले गाडीवान जखमी मुलीला उचलून घेऊन सकू सकू म्हणत गाडीभोवती व्याकुळ होऊन फिरत राहिला पण त्याच्या बायकोचा ठाव ठिकाणा लागत नव्हता मोटरसायकलवरून आलेल्या एका तरुण मुलाने प्रसंगावधान साधून बाईकला किक किक मारली आणि शाळकरी मुलांचे पाडे ऐकू येत होते त्या दिशेला बाईक पळवली शाळेच्या पायरीशी बाईक लावून थेट वर्गात गुरुजींच्या समोर हात जोडून उभा राहिला व म्हणाला सर रस्त्यावर उसाची गाडी पलटी झाली आहे आणि खड्ड्यात पडली आहे आणि एक बाई खाली दबून गेली आहे त्या बाईचा जीव वाचवायला हवा मुलांनी तिच्या अंगावरील उसाचे बांधे उचलले तर ती बाई वाचेल लवकर चला प्लीज शिक्षकांनी लगेच सूचना केली मुलांनो आपल्या शाळेच्या बाहेर अपघात झाला आहे तिकडे लवकर चला शाळेच्या बाहेर पडा तुफान आल्याप्रमाणे वर्गातले सारे मुले भराभरा वर्गाबाहेर आले सर्व विद्यार्थ्यांना घेऊन शिक्षक घटनास्थळाकडे गेले पलटी झालेल्या गाडीजवळ येताच दोन्हीकडे वाहने अडवण्यासाठी चार चार मुलांनी रस्त्यावर आडवी साखळी केली आणि बाकीच्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाने बांधून गाडी सरळ केली काही मुले भराभर लागली ढिगाऱ्याखाली गाडीवानाची बायको निश्चित पडली होती सर्वांच्या काळजात धस्स झाले कारण तिचा श्वास ही होता ते दान तरुण शिक्षक आणि गाडीवान यांनी मोठ्या कष्टाने तिला खड्ड्यातून बाहेर काढले आणि रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली आणले गाडीवानाची मुलगी शॉक बसल्यामुळे बेदरलेल्या नजरेने आईकडे पाहतच राहिली विद्यार्थी नेहमीपैकी काहींनी त्या बाईच्या हातापायांचे तळवे घसले तर एका मुलीने तोंडाद्वारे कृत्रिम स्वचंश सुरू करण्याचा प्रयत्न चालवला बऱ्याच प्रयत्नानंतर ती थोडी हालचाल करताना दिसली तशी ए अयो म्हणत तिच्या मुलीने तिला मिठी मारली सगळ्यांना हायसे वाटले मुलांचेही डोळे पानवले त्या सर्वांना त्या बाईमध्ये आपली आई दिसली असावी इतक्यात शाळेतून आणखीन काही मुलांना घेऊन मुख्याध्यापक स्वतः त्या ठिकाणी आले त्यांच्या मार्गदर्शनाखाली एका विद्यार्थ्याने कापसाच्या बोळ्याने आयोडीन लावून त्या बाईच्या जखमा स्वच्छ केल्या जखमी मुलीच्या कपाळावर आलेले रक्त पुसून जखमेवर पट्टी बांधली गाडीवानाची बायको वेदनाने विवळत होती कदाचित त्या बाईच्या हाताचे हाड फ्रॅक्चर झाले असावे इतक्यात एक सुमो गाडी रस्त्याने आली विद्यार्थ्याने ती थांबवली तिच्यातले प्रवासी खाली उतरले आणि प्रसंगाचे गांभीर्य जाणून त्यांनी आपली गाडी अँब्युलन्स प्रमाणे वापरायला दिली त्या तरुणाच्या मोटारसायकलवर एक विद्यार्थी मागे बसला आणि त्या सुमो गाडीच्या पुढे लाल रंगाचा रुमाल झेंड्यासारखा हलवत पुढे निघाला समोरून येणारी वाहने बाजूला होत होती जखमी मायली की गाडीवान एक तरुण शिक्षक आणि चार विद्यार्थी घेऊन ती गाडी ग्रामीण रुग्णालयाकडे निघाली इकडे अपघात झाल्याची बातमी कळताच पुढे गेलेल्या बैलगाड्यांवरचे काही गाडीवान मागे आले त्यांनी ती पलटी झालेली गाडी बैलांसह हळूहळू मार्गी लावली काही गाडीवान रुग्णालयात पोहोचले त्या दोन तरुणांनी कारखान्यांच्या अधिकाऱ्यांना फोन करून कळवल्याने तेही रुग्णालयात पोहोचले कर्ज उसनवारीने अगोदरच खचलेल्या गाडीवानाला काळजी वाटत होती कारखान्याचे अधिकारी त्याच्या जखमी कुटुंबाला धीर देऊन म्हणाले घाबरू नका तुमच्या मदतीला किती लोक आले आहेत पहा गाडीवान गोंधळला होता त्याच्या पाठीवर हात ठेवत शिक्षक म्हणाले तुमची बायको जिवंत आहे हीच लाख मोलाची गोष्ट काळजी करू नका त्या लवकर बऱ्या होती कारखान्याचे अधिकारी म्हणाले दवाखान्याच्या खर्चाचे आम्ही पाहू तुझ्या कामाचेही पाहू तुला आणखीन काही हवे असल्यास सांग धक्का बसलेल्या त्या गाडीवानाला हुंदके आवरता अधिकाऱ्याच्या आश्वासाने भारावर जाऊन त्याने अधिकाऱ्याचे गुरुजींचे पाय धरून आश्रूंना वाट मोकळी करून दिली ज्या दोन तरुणांनी मदत केली ते पत्रकार होते त्यांनी अपघाताची सविस्तर बातमी फोटोसह वृत्तपत्रात प्रसिद्ध केली विद्यार्थ्यांनी केलेल्या आपत्ती व्यवस्थापनाबद्दल सगळ्यांनी त्यांचे कौतुक केले अनेक मान्यवरांनी शाळेला अभिनंदनाची पत्रे पाठवली तर या पाठाचे लेखक आहे मनोहर भोसले मुलांना आपण ह्या धड्यात पाहिलं की ज्यावेळेस उसाची गाडी पलटी होते आणि उसाची गाडी पलटी झाल्यामुळे त्या गाडीमध्ये बसलेले गाडीवान गाडीवानाची बायको मुलगी जखमी होतात तसेच त्या गाडीच्या बैलाला सुद्धा फास्ट लागतो तर तेथूनच जवळूनच दोन मुलं गाडीवरून चाललेले असतात तर ते त्यांच्या ते मदतीसाठी जातात पण त्यांच्या लक्षात येतं की फक्त आपण दोघं त्यांची मदत करू शकत नाही मग ते तेथील जवळच शाळा असते त्या शाळेतील मुलांना बोलून आणतात आणि गाडीवानाची मदत करतात जे उसाचे बांदे असतात त्या बांध्यांच्या ढिगाराखाली गाडीवानाची बायको अडकलेली असते तर तिलाही शाळेतील मुले उसाचे बांधे पटापटा बाजूला करून तिलाही तेथून सोडवतात आणि अशा पद्धतीने त्यांची मदत करतात तर ह्या धड्यातून आपण हे शिकतो की कोणीही संकटात असेल तर आपण त्यांना मदत केली पाहिजे तर मुलांना तुम्हाला हा धडा नक्कीच आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा थँक्यू